स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांवर फणिवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन गुणजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक राम दासांतरी.
जय देव जय देव जय
शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी
महिषासुरवदनी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही, साई विवाद पडिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही.
जय देवी जय देवी
महिषासुरवदनी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी.
प्रसन्न वदले प्रसन्न होसी निदलाशा, देशापासून तोडी तोडी भाऊपाशा, अंबे तुझ वासूड कुणकुण विराशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज क्लेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये हनुमाना, सुरवर मुनिजन योगे समागती ध्याना.
जय देव जय देव
जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव. सभावे अभ्यंकरी तू एक दत्त, अभ्यंगांची कैची कळेल ही मात, पराही परतीला तिचा कैसा येत, जन्मा मरणाचा पुरला श्रीअंत.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता
स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येवोनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होवोनी आशीर्वाद दिदला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लाभले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मिथुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री.
दत्त ध्यान.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता,
आरती ओवाळी तारली भवचिंता जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन. मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया. बोलो महाकाल महाराज की
जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. ओम ॐ यज्ञेन यज्ञमयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन तेहनाकं महिमानं सचत्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामामयं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमयन्त समन्त पर्यायी सार्वभौम्यं सार्वायुष अंतर्दात परार्धात पृथिव्ये समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदत्ते श्लोको भिगितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्या वसनगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
अरे बोल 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 बाजूवाला की गणेशगल्ली वाला की मुंबईच्या राजाचा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अवंतिका नरेश भूतो के नाथ शमशान के वासी कालो के काल बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की, बाबा महाकाल सरकार की।
जय, जय, विजय असो. जय, जय, जय.
अरे ही शान कुणाची?
मुंबईच्या राजाची,
अरे ही शान कुणाची?
मुंबईच्या राजाची
मुंबईच्या राजाचा.
जय असो. कृपया गाभारा लवकरात लवकर रिकामी करून घ्या.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदिल लाल विराजे सुत गौरी हर को। हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को। जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव।
भाव भगति से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे। ऐसे।
गणेश गल्ली राजा नमः. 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 गणेश गल्ली राजा नमः.
गल्ली राजा नमः.
ॐ
गणेश गल्ली राजा नमः. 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 गणेश गल्ली राजा नमः.
राजा
गणेश गल्ली राजा नमः. गणेश गल्ली राजा नमः.
ॐ
गणेश गल्ली राजा नमः. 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 गणेश गल्ली राजा नमः.
राजा.
गणेश गल्ली राजा नमः. गणेश गल्ली राजा नमः.
ॐ
गणेश गल्ली राजा नमः. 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 गणेश गल्ली राजा नमः.
धीमहि.
गणेश गल्ली राजा नमः.
राजा.
गणेश गल्ली राजा नमः. गणेश
ॐ गणमान्याय विद्महे गणपराय
गणेश गल्ली राजा नमः. गणेश गल्ली राजा नमः.
आज या मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी आपल्या सगळ्यांचा आवडता चित्रपट नवरा माझा नवसाचा याचा भाग दोन लवकरच आपल्या समोर येणार आहेत. श्री Sachin Pilgaonkar, सुप्रिया पिळगावकर, स्वप्नील जोशी हे कलाकार आज इथे उपस्थित आहेत. लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली यांच्याकडनं मी त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. या. आपल्या सगळ्यांचा आवडता चित्रपट नवरा माझा नवसाचा या चित्रपटाचा भाग दोन आज ची संपूर्ण टीम आज इथे आपल्या समोर आलेली आहे. वीस सप्टेंबरला हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात आपल्याला बघायला मिळणार आहे. या चित्रपटातील कलाकार श्री Sachin Pilgaonkar, सुप्रिया पिळगावकर, स्वप्नील जोशी आणि हेमल इंगळे आज इथे उपस्थित आहेत. मी लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली यांच्याकडनं मी त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो.
मंडळाचे अध्यक्ष श्री किरण तावडे यांना मी विनंती करतो की आपण श्री Sachin Pilgaonkar यांचा आपण सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर मी मंडळाचे सरचिटणीस यांनाही विनंती करतो की आपण सुप्रियाताईंचा आणि स्वप्नील जोशी सरांचा सत्कार करायचा आहे. पुढील सर, आपला नवरा माझा नवसाचा भाग दोन याची सर्वच जण आतुरतेने इथे वाट बघतायत. ठीक वीस सप्टेंबरला आपल्या वीस सप्टेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात आपल्याला हा चित्रपट बघायला मिळेल. आज आपल्याला या मुंबईच्या राजाची आरती मिळाली. कसा होता तुमचा संपूर्ण अनुभव?
आरती ही नेहमीच भारावून टाकते, तशी आजची ही आरती आम्हा सगळ्यांना भारावून गेली. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर आहे आणि त्याच्याच आशीर्वादाने हा चित्रपट बनवलेला आहे नवरा माझा नवसाचा टू, जो प्रदर्शित होतोय वीस सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील. अमेरिका, कॅनडा म्हणजे परदेशी सुद्धा हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे गणपती बाप्पाच्या कृपेने. गणपती बाप्पाची कृपा, आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहो, आमच्या चित्रपटावर पण राहो. आणि आमच्या चित्रपटावर फक्त गणपती बाप्पाचा नाही तर तुमचा सुद्धा आशीर्वाद राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बोला गणपती बाप्पा.
नमस्कार. आज इथे जरी आम्ही बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला आलो असलो तरी बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याला कुठेही जायला लागत नाही. डोळे बंद करून आतमध्ये आपण आपल्या मनात बाप्पाला हाक मारली तरी बाप्पा येतो. तशीच हाक आम्ही ह्या नवरा माझा नवसाचा टू ह्या चित्रपटा चित्रपटात मारली. मी भक्ती आणि हा वक्रतुंड आणि आमची मुलगी श्रद्धा, हा सगळा जो प्रवास तुम्ही बघणार आहात तो भक्ती आणि प्रेमाचा श्रद्धेकडे जाणारा प्रवास आहे, त्याच्यामुळे तो प्रवास तुम्ही बघा. अ, आपलं गणपतीचं विसर्जन अ, होतं तेव्हा आपलं मन थोडंसं उदास होतं, व्हॅक्यूम निर्माण होतो. तर त्यासाठी तुम्ही परत वीस तारखेला जर का चित्रपटगृहात गेलात तर तुम्हाला गणपती बाप्पाच भेटणार आहे. आणि जी खिरापत आपण वा- वाटतो आपल्या विसर्जनानंतर, ती खिरापत म्हणजेच नवरा माझा नवसाचा टू असं आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्याच्यात गणपती बाप्पाच आहे आणि तोच तुम्हाला भेटणार आहे. गणपती पुण्याचा गणपती बाप्पा भेटणार आहे. हे तुम्हाला मी आवर्जून आमंत्रण करते. आज जसं ह्यांच्या आमंत्रणामुळे आम्ही भारावून गेलो, तसं तुम्ही आपल्या पुण्याच्या मोरेश्वर गणपतीच्या आमंत्रणाला मान देऊन नक्की या. धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार नमस्कार. या निमित्ताने आमच्या संपूर्ण चमूकडनं मला सगळ्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, मंडळाचे मनापासून आभार मानायचे. दरवर्षी माझ्यासारखे, आमच्यासारखे लाखो भाविक इकडे येतात आणि तुम्ही सगळे दिवस रात्र अहोरात्र स्वतःच्या तब्येतीची, घरादाराची काळजी न करता त्यांची सेवा करता. अनेक वर्ष तुम्ही हे कार्य करताय. आम्हा सगळ्यांतर्फे आणि या सगळ्या भाविकांतर्फे मी संपूर्ण मंडळाचे आभार मानतो आणि परमेश्वराची कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आम्हाला दरवर्षी इकडे आणणाऱ्या आमच्या मित्राचे खूप खूप आभार, संजाचे, अं, कारण तो माध्यम असतो आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, सर्व मंडळातल्या अधिकाऱ्यांना माझं मी नतमस्तक होतो आणि बाप्पाच्या चरणी एकच विनंती करतो की आम्ही ज्या परिश्रमाने, ज्या मेहनतीने हा चित्रपट बनवला आहे, तो सच्चेपणा, तो खरेपणा, ती मेहनत, ते परिश्रम तुमच्यापर्यंत पोहोचू देत आणि तुम्हाला हा चित्रपट खूप आवडू देत. सहकुटुंब सहपरिवार या आणि वीस सप्टेंबरपासून या चित्रपटाचा आस्वाद घ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नमस्कार. आज तुम्ही सगळे इथे आलात, जसे तुम्ही स्टार स्ट्रक आहात, इतके मोठमोठे स्टार्स आहेत इथे, तशीच मी नवखी ह्या फिल्मचा भाग आहे आणि मी अगदी नवरा माझा नवसाचा पहिला भाग जो होता तुमच्यासारखाच खूप एन्जॉय केलेला आणि मीही त्या भागाची अगदी बिगेस्ट फॅन आहे असं म्हणायला हरकत नाही. आमच्या फिल्ममध्ये खूप धमाल आहे, खूप पॉझिटिव्हिटी आहे, मोठमोठे स्टार्स आहेत, जसं मी म्हणलं सचिन सर, सुप्रिया मॅम, स्वप्नील सग आणि एक्झॅक्टली आणि सगळ्यात मोठा स्टार जो आपल्या सगळ्यांचा आवडता आहे तो म्हणजे गणपती बाप्पा. सो बाप्पा, जसं सुप्रिया मॅम म्हणाल्या, जरी सतरा तारखेला आपल्याला एक व्हॅक्यूम निर्माण होतो विसर्जन झाल्यानंतर, तर तो बाप्पा पुन्हा तुम्हाला भेटायला येतो वीस तारखेला. सो नवरा माझा नवसाचा टू चित्रपटगृहात नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. आम्ही जितक्या मनापासून हा चित्रपट बनवलाय तस ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल ह्याची आम्हाला खात्री आहे. Thank you.
Navra Majha Navsacha भाग दोन याची संपूर्ण टीम आज इथे आपल्यासमोर उपस्थित आहे. मी लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली यांच्याकडनं मी त्यांचे शतशः आभार मानतो.